चौथ्या आणि पाचव्या वर्षी खाली सरक केली बिग सर पण भरपूर दिवस झाले पण जसं त्याच्यातली गाडी बाहेर आली ते पण ह्याच त्रासासाठी बरेच पेशंट बोन स्पेशलिस्टकडे जातात त्यांच्याकडे गेले तर गोळी खाणार कमराचा एक्सरे करणार एम आर आय करणार त्याच्यावरती मेडिसिन खाणार पण याच्यावरती परमनंट विलाज म्हणून मेडिसिन तयार झालेलं नाही भारतात पुढं जा जर मनक्याच्या आजारावरती परमनंट इलाज म्हणून मेडिसिन तुम्हाला दिलं आणि त्याच्याने परमनंटली त्याच्या पैसे मा आमच्याकडून घेऊन जायचे एवढी माझी गॅरंटी पण मग ते गोळ्या काय करतात तिथली सूज कमी करतो आता सोपं उदाहरण आहे वरती खाली सरकली त्याची जी गादी असते ती फाटून जर बाहेर आली तर अशी कोणची गोळी की ती खाली आलेल्या मानका वरती नेईल बाहेर आलेली गादीमधील ते शक्य नाही पण मग हेच बरं डॉ पेशंटला पण नॉलेज नाही आणि याचं जे नॉलेज आहे डॉक्टर पण पेशंटला देत नाही पेशंट हे भ्रमात आहे पण हेच जर तुम्ही बघितलं जसं की ते फोर व्हीलर आहे एखादी खड्ड्या जाऊन गाडी आधळ अलायमेंट बिघडतं अलायमेंट बिघडल्यानंतर चाक अलायमेंट जर टायमिंगमध्ये मध्ये नाही गेलं त्याचं घासत जातं बनसेट तर समान काय तुमचा कधी तरी झटका बसतो तर तो फायनल पण त्याच्या पोझिशनला जर नाही आला तर ती तिची झीज होत जाते पण जशी जशी झीज होईल त्याच्यातली जी गादी बाहेर येणार न जबली जाणार आणि ब्लड सर्क्युलेशन पाहायला होणार पण हेच प्रॉपर निदान म्हणून अलायमेंट बोन सेटिंग जेव्हा आपल्याकडे बोन अलायमेंट केलं जातं तेव्हा आपल्याकडे ते, ते बोन्स अलायमेंट केले जातं तेव्हाच पण फॉरमनले बरोबर आता हेच ह्याच ट्रीटमेंटच्या माध्यमातून आमच्याकडे हजारो ऑपरेशन कॅन्सल झालं पण हेच बाहेर शक्य नाही बाहेर जर तुम्ही मंजेचं ट्रीटमेंट करायला गेले तर एम आर आयमध्ये मध्ये तुमचे पैसे जास्त जातात मेडिसिनमध्ये पैसे जातात त्याच्यामध्ये टायमिंग पण जातो त्याच्यामुळे काय होतं खर्चिक होतो आणि साईड इफेक्ट पण जर आपण प्रयत्न केला ट्रीटमेंट घेतली या पद्धतीने परमनंट अर्ज आणि साईड इफेक्ट पण होता पण हे जर बाहेर बघायला गेलं खूप अवघड परिस्थिती तर हे जे आमची आली तर फक्त आम्ही परीक्षातून समजतो की तुमची कोणती नस आहे कोणत्या ठिकाणी गॅप आहे किती दिवसापासून किती दिवसात कव्हर येईल हे फक्त एका नाडी वरती समज पण हे बाहेर कोणताही बोन स्पेशलिस्ट ला येत नॉलेज नाही ही जुनी पद्धत आली हजारो वर्ष तुम्ही पाठीमाग केली त्यावेळेस एम आर एक्स आर पेन किलर असं काही नव्हतं ऑपरेशन पण नव्हतं त्यावेळेस सगळी हीच प्रोसेस होती पण कालांतराने काय होतं की वंश परंपरा असल्यामुळे बरेच जणांनी नॉलेजचा प्रसार नाही केला त्याच्यामुळे हे जी नॉलेज आहे नाहीच होत पण आता ह्या माध्यम आम्ही प्रसार माध्यमातून बऱ्याच लोकांपर्यंत या नॉलेज आम्ही प्रसार करतोय किंवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करतोय आणि याचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत फायदा होईल जर कोणतं पण वेशंट माणकेचा आजार हाडाचा आजार झाला तर पहिलं फर्स्ट ट्रीटमेंट ही केली पाहिजे मग ऑपरेशन किंवा बोन स्पेशलिफिकडे जायला पाहिजे पण पेशंट काय होतं बोन स्पेशलिफीकडे गेला तर तिथे त्यांचा शिक्षणाचा खर्च हॉस्पिटलचा खर्च आणि स्टाफचा खर्च तो हा लाखो रुपयामध्ये असतो तर तुमच्याकडनं तो वसूल केला जाईल मग ते कसं ते तुम्हाला माहिती पुढे मेडिकल विमा असेल तर मग तुम्हाला काम करा गरज नसेल तुम्हाला ऑपरेशन करायला असेल मी या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे ठीक आहे लोज एकदम आता तुमच्या कमळामध्ये इथे हा चौथा आणि हा पाचवा मान काय या दोन ठिकाणी गॅप पडलेला गॅप पडला आणि इथली जी गादी असेल इथे सरकली इथे दुखेल बघा आणि इथली जी गादी बाहेर आली ते इथून कमरातून खुब्यात खुब्यात मांडीत मांडीतून कोटीतून तासीत पर्यंत जातो इथे दाबले दुख म्हणून कमरापासून पूर्ण पाय दुखतो आता जेव्हा आम्ही ही प्रेशरईज देऊन गादी सेट करण्याचा करतो इथं इथल्या ज्या मसल आहे त्या सोडण्याचा प्रयत्न करतो जसे ज्या मसल लूज होतात बरोबर मसर लुज झाल्या की गादीला थोडीशी चालना भेटते कशी तो तो मसर रिलीज झाल्या मनका आपण थोडासा सेट व्हायचा प्रयत्न करतो त्याच्यानंतर ही नस थोडीशी मोकळी केली जाते आखडलेली

कपिंग प्रेशर काय करतो तुमच्या मांसविषयी असतं ब्रह्मांडाचा नियम आहे बोन्सविषयी आणि मांसपेशी एक जीव असतात त्याला लूज करण्यासाठी ब्रह्मांडामध्ये दोन नियम आहे पहिले म्हणजे तोडफोड म्हणजे ऑपरेशन आणि दुसरा म्हणजे ही ट्रीटमेंट म्हणजे उष्णता आता तर बॉडीमध्ये हीट रिजनरेट करायची तर हीट रिजनरेट करण्यासाठी कपिंग ब्रेशरचा वापर घेतो कपिंग ब्रेशर दिलं एक पाच मिनिट नंतर मांसपेशी बोन्स मध्ये हिट रिजनरेट होते मांसपिशी लूज होतात जसे मांसपेशी लूज झाल्या हिट रिजनरेट झाली की मांसपेशींवरती रिॲक्शन होते रिॲक्शन झालं की ब्लड सर्क्युलेशन मोकळं होतं आणि ही टिक्स हे त्या पोझिशनला पाहिजे त्या प्रमाणात भरत भेटते म्हणून बोन्स सेटिंगसाठी कपिंग प्रेशरचा खूप महत्त्वाचा घटक पण बाहेर काय केलं जातं बऱ्याच ठिकाणी कपिंग प्रेशर वापरतात आणि तेवढं उडतं तेवढं ते मोकळं करून दिलं जातं पण बोन सेटिंग पणच करत से नाही